शिर्डीमध्ये बाबांच्या नावाने टिळे लावणारे अनेक ग्रामस्थ आहे, परंतु ह्या शिकवणीकडं सर्रास दुर्लक्ष करतात. ही जी बाबांची शिकवण आहे, हे त्यांनी जे केलं त्यांच्या कुटुंबांना, हा अतिशय वाखाणण्याजोगा त्यांचा उपक्रम आहे. असाच प्रत्येक शिर्डी ग्रामस्थांनी केला तर निश्चित बाबांची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणल्यासारखं होईल.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम करत असताना गरजू विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटपचा उपक्रम गेल्या 3 महिन्यांपासून सुरू केला आहे. या स्तुत्य उपक्रमासाठी शिर्डीतील विविध मान्यवर मंडळी भेट देत उपक्रमाचं कौतुक करत असून आज शिर्डीतील ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक प्रकाश नाना शेळके यांनी भेट देत गरजू मुलींना सायकल वाटप करत शुभेच्छा दिल्या, तर आपल्या भावना व्यक्त करताना पुन्हा एकदा मार्मिक शब्दात टोलेबाजी केली आहे.
आज या शिर्डी साईबाबांच्या भूमीमध्ये जे अरुण गायकवाड, साईराज गायकवाड यांनी जे त्यांच्या आईच्या नावाने सुरू केलेले ट्रस्ट, या ट्रस्टच्या वतीने जो नेत्र तपासणी शिबिर, तपासणीनंतर एखाद्याला ऑपरेशनची आवश्यकता असेल तर ते ऑपरेशन, याचबरोबर ज्या गोरगरीब मागासवर्गीय समाजाचे आर्थिकदृष्ट्या ज्या विद्यार्थी आहेत त्यांना सायकल आज त्यांनी भेट दिलेल्या आहेत. खरं म्हणजे बाबांची शिकवण आहे. शिर्डीमध्ये बाबांच्या नावाने टिळे लावणारे अनेक ग्रामस्थ आहे, परंतु ह्या शिकवणीकडं सर्रास दुर्लक्ष करतात. ही जी बाबांची शिकवण आहे, आजारी माणसाची सेवा करणे, गरजूंना काही मदत करणे, हे त्यांनी जे केलं त्यांच्या कुटुंबांना, हा अतिशय वाखाणण्याजोगा त्यांचा उपक्रम आहे. असाच प्रत्येक शिर्डी ग्रामस्थांनी केला तर निश्चित बाबांची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणल्यासारखं होईल. पुन्हा एकदा मी गायकवाड कुटुंबांना हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला याबद्दल शुभेच्छा देतो.